तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात एक असं अनोखं गाव आहे जे गेल्या 800 वर्षापासून शाकाहारी आणि निर्व्यसनी आहे. ते गाव म्हणजे जळगाव जिल्ह्यातलं पाचोरा भडगाव तालुक्यातलं कनाशी. गेल्या अनेक पिढ्यांपासून इथल्या प्रत्येकानं मांसाहार न करता शाकाहारी राहण्याची परंपरा जपली आहे. या गावात कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही. गुटखा, तंबाखू, दारू, सिगरेट काही काही नाही. 12व्या शतकात तत्वज्ञ आणि समाजसुधारक चक्रधर स्वामींनी या गावाला भेट दिली. अहिंसा आणि शाकाहार हाच खरा मानवधर्म असल्याची शिकवण त्यांनी दिली आणि हीच शिकवण आजही इथल्या गावकऱ्यांनी पिढ्यानपिढ्या जपली आहे. गावात सर्व जातीचे, धर्माचे लोक एकत्र राहतात, पण सर्वांचं एकमत आहे, फक्त शाकाहार. 800 वर्षांची परंपरा जपणार हे गाव आजही व्यसनांपासून मुक्त असल्यामुळे सामाजिक शांतता आणि एकोपा या गावात टिकून आहे. गावातील लोकांचं आरोग्य उत्तम आहे. मोठ्या आजार होण्याचं प्रमाण कमी आहे. व्यसनमुक्त असल्यामुळे गावात कोणतेही गुन्हेगारी प्रकार घडत नाही. तर ह्या गावबद्दल तुमले आधी माहित होतं का, ते कमेंटमा नक्की सांगा आणि तुमना जळगावना शाकाहारी मित्रले हाय रील नक्की शेअर करा. धन्यवाद.